देश विदेशातील घटना घडामोडी आपल्यापर्यंत पोहोचवीत असलेले एकमेव अग्रगण्य न्यूज चॅनल.
Dpa News Marathi, शोध सत्य बातमीचा.
हिंगोलीतील वसमत येथे वसमत विधानसभेतून निवडून आलेले महायुतीचे आमदार चंद्रकांत उर्फ राजू भैय्या नवघरे यांचा भारतीय जनता पार्टी वसमत विधानसभेतर्फे सत्कार करण्यात आला. त्यावेळी भारतीय जनता पार्टीचे महिला मोर्चा जिल्हा अध्यक्ष उज्ज्वलाताई तांभाळे पाटील, ज्येष्ठ आघाडीचे अध्यक्ष माधवराव भालेराव, जिल्हा सरचिटणीस खोबराजी पाटील नरवाडे, माजी उपसभापती विजयराव नरवाडे, माजी जिल्हा परिषद सदस्य बालाजीराव जाधव, पंचायत समिती सदस्य पंढरी श्रीसागर, मदनराव नांद्रे, महिला तालुका अध्यक्ष निर्मलाताई नांद्रे, जिल्हा सचिव राधाकिशन साबणे पाटील, आध्यात्मिक आघाडी अध्यक्ष विनायक महाराज, डॉक्टर सेल अध्यक्ष डॉक्टर अनिल जिंतूरकर, माजी सभापती काशीनाथ चव्हाण, विस्तारक ज्ञानेश्वर मुंजाळ, बाबूराव सावंत, एकनाथ सावंत, सर्कल अध्यक्ष संदीप कदम, प्रल्हाद साळवे, युवराज अडकिने, संदीप रणखांब, पदाधिकारी, जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य, सर्कल प्रमुख इत्यादी उपस्थित होते. DPA न्यूजसाठी प्रतिनिधी शिवराम कदम, हिंगोली.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.